मुंबई. भैय्याजी जोशी यांच्या वादग्रस्त विधानाविरोधात ठाकरे गट आक्रमक. विद्याविहार येथील I T आयच्या नामांतरण कार्यक्रमात आर एस एसचे माजी सर संघ कार्यवाहक भैय्याजी जोशी यांनी मराठी भाषेबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात मुंबईत पडसाद उमटू लागले आहेत. घाटकोपरची भाषा गुजराती आणि मुंबईत मराठी शिकणे आवश्यक नाही असे वक्तव्य केल्याने घाटकोपरमधील शिवसेना ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. आज शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने घाटकोपर रेल्वे स्थानकाजवळ भैय्याजी जोशींच्या विरोधात तीव्र निदर्शन करण्यात आले. यावेळी जोशी यांनी मराठी माणसाची जाहीर माफी मागावी, मुख्यमंत्र्यांनी ही कारवाई करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.
शिवसेना ठिकठिकाणी आंदोलन करते आहे. नेमकी आता शिवसेनेची मागणी काय आहे? कारण भैय्याजी जोशी यांनी फक्त या वाक्याचा विपर्यास केला असं म्हटलं गेलं आणि माफी मागितलेली
आज संपूर्ण ईशान्य मुंबईमध्ये सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय सुरेश पाटील साहेब विभाग प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आजचा जो निषेध इथे आम्ही व्यक्त करत नाही, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हा निषेध व्यक्त केला जातोय. जे भैय्याजी जोशी यांचं जे वक्तव्य आहे हे अतिशय चुकीचं आहे आणि आज ही मराठी भाषेचा अपमान आहे. हा मराठी भाषेचा अपमान आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पदाधिकारी असू देत किंवा सामान्य शिवसैनिक असू दे आणि किंवा मराठी माणूस असू दे, हा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि ह्या मराठी भाषेचा वेळोवेळी झालेला अपमान याच्यावरती हे जे असे प्रत्येकजण भैय्याजी जोशी असू देत, अनेक लोक जे आहेत बी जे पीचे कार्यकर्ते असू देत, त्यांचे नेते मंडळी असू देत, त्यांनी वेळोवेळी हा अपमान महापुरुषांवरती सुद्धा केलेला आहे आणि आपल्या मराठी भाषेवर पण केला आहे. तर यांच्यावरती गुन्हा नोंद झाला पाहिजे ही अशी कळकळीची विनंती मा सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही करत आहोत की हे जे भैय्याजी जोशी यांचे वक्तव्य आहे, अरे घाटकोपरची भाषा ही मराठी आहे, मराठी नाही तर मुंबईमधून येणारे जी लोकं आहेत त्यांनी मराठी भाषा बोलायलाच पाहिजे, बोलायला बोलायची गरज नाही. हे जे त्यांचं वक्तव्य एकदम चुकीचं आहे. हे ठरवणारे तुम्ही कोण? आम्ही तुमच्या या वक्तव्याला आम्ही पूर्णपणे निषेध करतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध आहेच. पण माझं कळकळीची विनंती आहे सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांना की तुम्ही या भैय्याजी जोशी यांना तुम्ही त्यांच्यावरती गुन्हा नोंद करायला पाहिजे, अन्यथा पुढील जे का जे काय निषेध नसेल तर तो आंदोलन तीव्र निषेध आम्ही व्यक्त करणार, कारण आम्हाला न्याय पाहिजे. एवढेच आम्ही बोलू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होतं अं, भैय्याजी जोशी यांच्याकडून. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेनेच्या वतीने आंदोलन होतं आहे. घाटकोपरची भाषा गुजराती आहे असं देखील ते म्हणाले. काय यावर पहिली प्रतिक्रिया, आंदोलन करताय?
सर्व महाराष्ट्राच्या जनतेला ठाऊक आहे की महाराष्ट्राची भाषा ही मराठी भाषा आहे आणि अभिजात मराठीला अभिजात दर्जा देण्याचं काम देखील झालेलं आहे. तर माझ्या हे जे आज घाटकोपरला जे भैया जोशी आहेत, आर एस एसचे कार्यकर्ते, त्यांनी जे द्वेषाचं द्वेष निर्माण होणारं वाक्य जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा आम्ही प्रथम निषेध करतो आहोत. घाटकोपरला गुजराती लोक जास्त आहेत म्हणून तो म्हणतो आहे, तर घाटकोपरला मराठी लोक देखील तितकीच जास्त आहेत ना, मग त्याला ही मराठी भाषेबद्दल एखाद्याच्या मनामध्ये, जनतेच्या मनामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करायची कारण गरजच काय होती? तो देखील स्वतः मराठी आहे आणि जर मराठ्याला जर मराठी भाषेचे जर अभिमान वाटत नसेल तर त्याला या महाराष्ट्रामध्ये राहण्याचा लायकी नाही आहे त्याची. तो महाराष्ट्रामध्ये राहू शकत नाही, त्याला हकलून दिलं पाहिजे. आज इथे संपूर्ण ईशान्य मुंबईचा आज आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आहोत. आज आपल्याला ठाऊक आहे, आपण जेव्हा कोणत्या इतर राज्यामध्ये जातो तेव्हा तिथल्या भाषेला पहिलं प्राधान्य देतं. मी आपल्याला एक उदाहरण सांगेन. जर आपण इथून गुवाहाटीला गेलात आसाम राज्यामध्ये, तर तिथे गेलं तर तिथल्या लोकांना इतर कोणतीही भाषा माहीत नसते. तिथे फक्त त्यांची जी भाषा आहे आसामी भाषा, ती भाषाच ते तिथे बोलतात. आपण जर त्यांना काही मागितलं तर त्यांना ती भाषा समजत नाही, इवन ते हिंदी देखील समजत नाहीत. मग त्यांना जर त्यांच्या भाषेचा अभिमान असेल तर आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो, मराठी मराठी भाषा ही आमची भा मराठी भाषा आहे आमच्या महाराष्ट्राची, मग तुम्ही ह्या भाषेला प्राधान्य दिलंच पाहिजे. जर तुमच्यासारखे मराठी माणसं जर या भाषेचा अवमान करत असतील तर त्यांना धडा हा शिकवला पाहिजे आणि हा न्याय आम्हाला मिळाला पाहिजे. कारण आज तो म्हणतो गुजरातला सॉरी गिरगावला मराठी आहे तर मराठी बोलायला पाहिजे, तो बोलतो घाटकोपरला गुजराती आहे तर गुजराती भाषा बोलली पाहिजे. मग तो काय वेगवेगळ्या मतदानाच्या दृष्टीने जे आता येणारं महानगरपालिकेचं इलेक्शन आहे तर तो पहिला मराठी भाषेला तो मतदान जे मराठी भाषिक मतदान आहे तो तो त्याला दुभाजक करण्याचं काम तो करतो आहे आणि इतर भाषा आहेत त्यांना घेऊन ते त्यांच्यामध्ये वाद करून त्यांना महानगरपालिका जिंकायची आहे. म्हणून जर या महा महाराष्ट्रामध्ये या मुंबईमध्ये सम सगळ्या लोक सर्व धर्माची लोकं राहतात आणि मराठी भाषा ही त्या प्रत्येक व्यक्तीला मराठी भाषा आली पाहिजे या मताची मी आहे. मराठी भाषेला दर्जा हा दिलाच पाहिजे, कारण आपला महाराष्ट्रामध्ये जर आम्ही मराठी भाषा जपली नाही तर इतर जे कोणी बाहेरून येतात आहेत ते आम्हाला विचारतील का?
जर तुमच्यासारखे जर कार्यकर्ते, हे बी जे पीचे कार्यकर्ते जर असे म्हणत असतील तर हे साफ चुकी आहे, कारण त्याच्या पाठीमागे मोठं षडयंत्र रचलेलं आहे, कारण त्यांना आज मुंबई महानगरपालिका काबीज करायची आहे.